आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
काळसे गावातील अतिशय गरीब कुटुंबातील विनोद धुरी हे काळसे पंचक्रोशी अपंग संस्थेचे अध्यक्ष. ते स्वतः दिव्यांग असून त्यांना चालता येत नाही, परंतु दिव्यांग भगिनींच्या मदतीसाठी ते पुढे सरसावले. काळसे गावावरून ते सहकाऱ्यांच्या मदतीनं सावंतवाडीत आले. त्या तीन दिव्यांग भगिनींची भेट घेऊन जवळपास दोन महिने पुरेल अशा जीवनावश्यक वस्तू दिल्या. धुरी हे अतिशय गरीब कुटुंबातील असून सुद्धा त्यांनी अनमोल दान दिलंय. जेव्हा जेव्हा माझी मदत लागेल त्यावेळी तुम्ही मला कळवा, मी आपल्याला अवश्य मदत करेन. तुमचं दुःख मी जाणू शकतो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी काळसे पंचक्रोशी अपंग सेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही गेली अकरा वर्ष या दिव्यांग बांधवांसाठी कार्यरत आहोत. प्रत्येक गावागावामध्ये वाडी वस्त्यांवरती जाऊन आमची ही माणसं यांना शो शोध घेतल्यानंतर ह्या माणसांसाठी ज्या ज्या काही गोष्टी असतील, अगदी सर्टिफिकेट्सपासून त्यांच्या पेन्शनपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी असतील त्या आपण ह्या लोकांच्या माध्यमातून गेली अकरा वर्ष दिव्यांग विद्यार्थी असेल त्याला शैक्षणिक साहित्यापासून सगळे सगळं जे काय असेल त्याच्या पेन्शनपासून ते ही आमची संस्था गेली अकरा वर्ष कार्यरत आहे आणि ते करते आहे. आजपर्यंत आपल्या आपण वैभववाडी, लोरे, कोकिसरेपर्यंत, रत्नागिरीपर्यंत काम केलेलं आहे. आत्ता काल दोन दिवसापूर्वीच्या तुमच्या तरुण भारतला जे आवाहन केलं सामाजिक बांधिलकी या संस्थेच्या माध्यमातनं, त्या ती बातमी पेपरला आल्यानंतर आम्ही आमच्या निदर्शनास ती आल्यानंतर आम्ही तिच्यावरती फोकस केला की ह्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. मग आम्ही आमच्या लेवलवर प्रयत्न चालू केले. जे आमच्या बरोबर लोक आहेत, सामाजिक सामाजिक क्षेत्रात वावरणारी लोक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, त्यांच्या माध्यमातनं त्यांना आव्हान केलं की अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे, या कुटुंबाला आपण मदत करायची आहे. तुमचे फोटो आम्ही त्यांना पाठवले आणि त्यांच्या माध्यमातनं आम्हाला सामा सामाजिक बांधिलकीचं आव्हान हे आम्हाला हे करून गेलं की या लोकांसाठी इथं काहीतरी केलं पाहिजे, लोक वंचित आहेत आणि त्याच्यासाठी युवा फोरम भारत सरकार युवा फोरम संस्थेच्या अध्यक्षांना, संस्थापक अध्यक्षांना आम्ही ही घटना सांगितली की अशा अशा कंडिशनला अशी अशी लोकं आहेत या ठिकाणी सावंतवाडी माझगाव या ठिकाणी आपल्याला ही मदत करायची. मग त्या युवा फोरम भारत संघटनेनं आपल्याला एक साहित्य उपलब्ध करून दिलं आमच्याकडे आणि आमच्या काळसे पंचक्रोशी आणि युवा फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने हे तुमच्यापर्यंत आपण आज पोचवायचा प्रयत्न केला आहे. एक छोटासा प्रयत्न आपण केला आहे इथं. ह्या मुलांना हे जे काय दिलंय हे एक जवळजवळ एक महिन्याचं साहित्य आहे आणि ह्याच्याही पुढे ह्या मुलांच्या ज्या काय गरजा असतील जर आम्हाला त्या पूर्ण पूर्ण करता आल्या आणि शक्य झालं तर शंभर टक्के आपण ह्यांच्या मागं माझी संस्था कायम राहणार आहे.
या डिमेलो भगिनींचं मध्यंतरी पेपरमध्ये आलेलं कात्रण पाहिलं सामाजिक बांधिलकीने आणि मला वाटतं आमच्या सामाजिक बांधिलकीच्या वतीनं काम करणारी दीपा मुद्राळे ही आपल्या संपर्कामध्ये असल्याचं आम्हाला समजलं.
रु रुपा रुपा मुद्रा.
रुपा मुद्राळे आपल्या संपर्कामध्ये असल्याचं समजलं आणि नंतर हा विषय आमच्या सामाजिक बांधिलकीच्या सगळ्या लोकांमध्ये आम्ही चर्चिला आणि मग आमच्या असं लक्षात आलं की या यांची आई आईचं मध्यंतरी निधन झालं आणि त्या पोरक्या झालेल्या आहेत आणि त्यांना खरोखरच आधाराची गरज आहे आणि त्यांची सगळी परिस्थिती त्या मुद्रा मॅडमनी पाहिली होती आणि ती आम्हाला कथे कथन केली आणि आम्ही त्याच्यावर काहीतरी मदत करावी, त्यांच्या त्यांच्या पाठी खंबीरपणे उभं राहावं अशा प्रकारचा एक मनोदय आमच्या संस्थेनं व्यक्त केला आणि याच्यामधून आम्ही काही प्रमाणात त्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि काही प्रमाणात मदत त्यांना करतोय. आणि हे सगळं करत असताना आज एक या जिल्ह्यामध्ये एक प्रथितयश अशी जी संस्था आहे जी काळशीमध्ये की जी अपंगांसाठी काम करते, या संस्थेनं पण आम्हाला सं संपर्क केला आणि त्या संस्थेनं आम्ही पण तुमच्या या मदत कार्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी आम्ही घेतोय आणि आम्ही त्या काळशे अपंग मदत निधी आम्ही आमच्या परीने उभा करून त्यांना काही एक महिन्याचं काहीतरी रेशन आम्ही देतोय असं म्हणून त्यांनी सांगितलं. आणि ही सगळी त्या संस्थेची मंडळी आज या ठिकाणी आली आणि त्यांनी हा या भगिनींचं प्रत्यक्षात त्यांचं वास्तव्य, त्यांचं संपूर्ण जीवन यांनी जवळून पाहिलं आणि त्यांना खात्री पडली आहे की खरोखरच यांना गरजेची आणि आधाराची गरज आहे आणि तो आधार आपण द्यायला हवा म्हणून त्यांनी दिलेलं जे आम्हाला दिलेलं या भगिनीला दिलेलं जे आश्वासन आहे हे आश्वासन खरोखरच ते पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्या संस्थेचं या काळशे काळशे अपंग संस्थेचं मी मनपूर्वक खूप आभार व्यक्त करतो या भगिनींच्या वतीनं.
आणि आमच्या सामाजिक बांधिलकीच्या वतीनं. आणि असेच आपण आपल्याला अशा अपंगांचं अपंगांसाठी किंवा समाजामध्ये दुर्लक्षित असणाऱ्या घटकांसाठी काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळू दे आणि परमेश्वराने आपल्याला अशा या वंचित, पीडित, शोषित जो समाजामधले घटक आहेत, जो ज्याला आपण दिव्यांग म्हणतो, या दिव्यांगांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं बळ देण्यासाठी या सगळ्या या संस्थांना, आपल्या संस्थेला चा-, परमेश्वरानं चांगलं भरभरून बळ देव, बळ देवो अशी मी प्रार्थना करतो. आणि आपण इकडे आलात, भेट दिलात आणि त्यांना या मदत कार्यामध्ये आपण सहभागी झालात, त्याबद्दल मी सामाजिक बांधिलकीच्या वतीनं आपले सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि इथे जा-, त्यांच्या शेजारी राहणाऱ्या सगळ्या सगळी मंडळी आज या ठिकाणी जमली आणि त्यांनी पण या, या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल त्या सर्व मंडळीचं मी मनपूर्वक सामाजिक बांधिलकीच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
यासाठी धुरी यांना त्यांचे सहकारी दिव्यांग मित्र अनिल पाटील, विनायक चव्हाण, उर्मिला चव्हाण, निलेश हडकर यांचं नेहमीच मोलाचं सहकार्य लाभतं. विनोद धुरी यांच्या दातृत्वासाठी सामाजिक बांधिलकीचे उपाध्यक्ष शैलेश नाईक यांनी आभार मानले. यावेळी सामाजिक बांधिलकीचे अध्यक्ष सतीश बागवे, उपाध्यक्ष शैलेश नाईक, सचिव समीरा खलील, कार्याध्यक्ष संजय पेडणेकर, रवी जाधव, रुपा मुद्राळे, रमिजा दुर्वेश उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.